नमस्कार, जस्ट लुकमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी सुफी सय्यद, जर्नलिस्ट, Just_Look News, अहिल्यानगर. मी आज या ठिकाणी जनरल पोस्ट ऑफिस आहे आणि समोर स्टेट बँक आहे आणि हा जो जाणारा जुना कलेक्टर ऑफिसकडे जाणारा हा रस्ता आहे, या रस्त्याचं काम सध्या चालू आहे आणि अतिशय सुंदर असा हा रस्ता काही दिवसानंतर होणार आहे. पण सद्यस्थितीमध्ये या रस्त्याचं जर तुम्ही काम पाहिलं तर हे उत्तम व्हायलाच पाहिजे, त्यात दुमत नाही आहे. पण हे जे काही काम चालू आहे ते अतिशय कासोगतीनं काम चालल्यासारखं दिसतंय. कारण या रस्त्याचा जो हा भाग आहे, हा परिसर आहे, समोरच्या बाजूला जर आपण बघितलं, माझ्या मागच्या बाजूला पोस्ट ऑफिस आहे आणि तिथे पासपोर्ट ऑफिस आहे. त्याच्यानंतर या बाजूला जर पाहिलं आपण, हा जो भाग चालला आहे हा जो जुना कलेक्टर ऑफिसच्या भागामध्ये जाणारा हा रस्ता आहे आणि याला खोदून जवळपास 15 दिवस ते महिना उलटून गेला, ज्याचं काम अतिशय संत गतीनं चालू आहे. अशा पद्धतीनं जर याचं काम चालू राहिलं तर मला वाटतं याला वर्षभर या रोडला लागणार आहेत. आणि आपण कुठे चंद्रनगरमध्ये राहतो की काय, ज्या पद्धतीनं आपण आपल्या शहराचं नामकरण केलं पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर नगर, ज्या पोटतिडकीनं आमचे लोकप्रतिनिधी काम करतात, मोठमोठ्या रस्त्यांचे ते वर्क ऑर्डर त्यांनी काढलेले आहेत, 122 रस्ते नगरचे, त्याचं काम चालू आहे. आणि हा जो मुख्य रस्ता आहे, या मुख्य रस्त्याकडे जर आपण बघितलं तर हा रस्ता अशा पद्धतीनं आणि या संत गतीनं जर चालत असेल तर मला नाही वाटत की या रस्त्याला जवळपास वर्षभर लागेल. ही पहा या रस्त्याची अवस्था. हा एक चिंचोळा भाग, समोरचा भाग, रस्त्याचा एक परिसर, एक भाग पूर्णपणे मोकळा केलेला आहे, खड्डे करून ठेवलेले आहेत. JCB मान घालून उभा आहे. JCB चालवणारा इसम कुठे लापता झाला आहे, त्याचा शोध चालू आहे सध्या. कार्य सकाळपासून त्यांचं सुरू होतं 8 वाजेपासून, दुपारपर्यंत हा JCB तसाच उभा राहणार, 4-2 खड्डे व्यवस्थितपणे खोदणार आणि संध्याकाळी आपापल्या घरी निघून जाणार. दुपारचा 1-2 तास जेवणामध्ये जाणार, उर्वरित कुठे तो जाणार याची कल्पना तुम्हीच केलेली बरी. आणि अशा पद्धतीनं जर संतगतीनं हे काम होत असेल तर याला जबाबदार कोण असणार आहे? ठेकेदार जबाबदार असणार आहे की लोकप्रतिनिधी जबाबदार असणार आहे की नगरचे प्रशासक आयुक्त जे मोठमोठ्या गप्पा मारतात, आपल्या केबिनमध्ये बसलेले असतात, स्वतः जिल्हाधिकारी आपल्या केबिनमध्ये बसलेले असतात. जिल्हाधिकाऱ्यानं जर थोडंसं बाहेर डोकावं, बाहेरच्या लोकांची परिस्थिती जाणून घ्यावी, फक्त आपल्या केबिनमध्ये बसून आपल्या शहराचा आणि जिल्ह्याचा कारभार हाकू नये. तुम्हाला जिल्हाधिकारीचं पद मिळालं म्हणजे तुम्ही जिल्हाधिकारी झालात म्हणजे तुम्ही जनतेचे राजे नाही झालात, तुम्ही सध्या कर्मचारी आहात, फक्त कर्मचारी. जरी कलेक्टर असेल, IASचं जरी त्यांनी डिग्री संपादन केलेली असेल तरी तो सामान्य जनतेचा तो कर्मचारी आहे, नोकर आहे. याचं भान कलेक्टरनं, याचं भान DSPनं, पोलीस अधीक्षकांनी, आयुक्तांनी आणि लोकप्रतिनिधींना सुद्धा ठेवावं. या ठिकाणी ज्या पद्धतीनं रस्त्याचं बांधकाम हे काम चालू आहे, अतिशय या ठिकाणी जर पाहिलं तर संत गतीनं काम झालेलं आपल्याला दिसून येते. हा रस्ता पूर्ण इथं तिथपर्यंत जुन्या कलेक्टर ऑफिसपर्यंत खोदून ठेवलेला आहे. हा रस्ता केव्हा होणार याच्या प्रतीक्षेमध्ये आमचे नगरचे नागरिक आहेत आणि ते जीव मुठीत धरून इथून ते प्रवास करत आहेत. याचं उत्तर कोण देणार? या रस्त्याचं लवकरात लवकर पूर्णत्वास न्यावं आणि लोकांसाठी हा रस्ता खुला करावा ही जनतेची आणि नगरकरांची, अहिल्यानगरवासियांची ही अपेक्षा आहे. याला पूर्णत्वास कोण नेणार याचं उत्तर प्रशासनानं, याचं उत्तर कलेक्टरनं, याचं उत्तर लोकप्रतिनिधीनं द्यावं ही अपेक्षा आहे. मी journalist Sufi Sayyad, Just Look News, Ahilyanagar.